नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ सध्या बघत असाल आणि तो व्हिडिओ म्हणजे खासदार निलेश लंके यांचा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला खाली टॅगमध्ये लिहून दिलेलं असेल की निलेश लंके हे महाविकास आघाडीचे खासदार दिल्ली येथे कांदा बाजारभाव वाढी विरोधात आंदोलन करतायत आणि ते म्हणत आहेत की वाढलेले कांदा बाजारभाव हे कमी करा आणि महाराष्ट्रात वेगळा खेळ खेळत आहेत आणि दिल्लीत वेगळा खेळ खेळत आहेत, असा मित्रांनो तुम्हाला एक व्हिडिओ दिसत असेल. आता तुम्हीही संभ्रमात पडले असाल की निलेश लंके हे महाराष्ट्रात म्हणतात की कांद्याचे दर वाढवा आणि दिल्लीत म्हणतात की कांद्याचे दर कमी करा. मात्र मित्रांनो, या व्हिडिओ मागचं नेमकं सत्य काय हेच मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, मी तुम्हाला एक वीस सेकंदचा व्हिडिओ दाखवणार आहे आणि मी तुम्हाला ओरिजिनल व्हिडिओ दाखवणार आहे आणि तो व्हिडिओ पाहून तुम्हालाच ठरवायचा आहे की निलेश लंके यांचं आंदोलन नेमकं कशासाठी आहे. मित्रांनो, या व्हिडिओचे वेगवेगळे मित्रांनो एडिट करून हे व्हिडिओ पसरवले जात असतात, मात्र आपल्याला अशा व्हिडिओजवर हा विश्वास ठेवायचा नसतो. आता मित्रांनो, तुम्ही ओरिजिनल व्हिडिओ पहा आणि त्यानंतर मी तुम्हाला या व्हिडिओ मागचं सत्य हे मित्रांनो सांगणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहूनच या मागचं सत्य हे कळणार आहे. तर तुम्ही मित्रांनो पहिले हा व्हिडिओ बघा.
या शेतकऱ्यांच्या विरोधी सरकारचं करायचं काय? आमच्या कांद्याला हमी भाव, आमच्या शेतीमालाला हमी भाव. किसानों को दस फसलों पर एम एस पी की गारंटी दो. किसानों को दस.
तर मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये समजते की निलेश लंके एकच म्हणत आहेत की कांद्याला हमी भाव द्या. सरकारने कांद्यासोबतच सर्व शेतीमालाचे बाजारभाव पाडले आहेत, या सर्व शेतीमालाला योग्य तो भाव द्या आणि सर्व शेतीमालाला हमी भाव द्या. या विरोधात निलेश लंके आणि महाविकास आघाडीचे खासदार हे सरकार विरोधात आंदोलन करतायत. त्या विरुद्ध मित्रांनो ते कांद्याच्या माळा गळ्यात घालून घोषणाबाजी देत आहेत. मात्र याचा अपप्रचार हा केला जात आहे की निलेश लंके हे वाढलेल्या कांदा बाजारभावावर काँग्रेसच्या खासदारांसोबत मिळून आंदोलन करत आहेत. म्हणून मित्रांनो, तुम्ही जो मित्रांनो व्हिडिओ बघता हा मित्रांनो चुकीचा व्हिडिओ आहे आणि याला कुठंतरी एडिट करून असं मित्रांनो केल्याचा प्रयत्न करत आहेत. आणि मित्रांनो, आपण जो व्हिडिओ आता तुम्हाला दाखवला हा मित्रांनो ओरिजिनल व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलं असेल की निलेश लंके हे कांदा बाजारभाव वाढी विरोधात आंदोलन करत असून कांदा बाजारभाव वाढवण्यासाठी आंदोलन करीत आहेत, कांद्याच्या हमी भावासाठी आंदोलन करीत आहेत आणि कांद्यासाठीच नव्हे तर आपल्या इतर सर्व पिकांसाठी आंदोलन करीत आहेत. तर मित्रांनो, हे होतं या व्हिडिओ मागचं खरं कारण. तुम्हाला व्हिडिओ आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.